नमस्कार, फ्रुटेक्स डाळिंब मार्केट सोलापूरमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं मी सौरभ स्वागत करतो. या ठिकाणी आज आपल्याकडे डाळिंबाचा जो लिलाव होतो आहे त्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या भागातून सोलापूर जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना फ्रुटेक्स मार्केटमध्ये आमंत्रित करतो. आज या ठिकाणी आपल्याबरोबर आपल्याकडे लिलाव झाल्यानंतर एक शेतकऱ्याचे अनुभव या ठिकाणी घेण्यासाठी आपण ही व्हिडिओ बनवत आहोत. तर नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. आपलं एकदा सर्व शेतकरी बांधवांना नाव सांगा.
माझे नाव आहे सुदर्शन सुहास शिंदे, राहणार औंढी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
तर आज एकंदरीत तुम्ही पहिल्यांदा आमच्या फ्रुटेक्स सोलापूर मार्केटच्या आलात, बरोबर?
हां हां.
तर तुम्हाला एकंदरीत काय अनुभव राहिला, कसं तुम्हाला सगळ्या सिस्टीम वाटली आणि तुम्हाला काय याच्यामध्ये चांगलेपणा किंवा विशेषपणा वाटला, तुम्ही जरा अजून शेतकऱ्यांना सांगा.
ठीक आहे. आता आपण मार्केटला जातो, मग तिथे गेल्यानंतर गाडी खाली होते, येते होते. इथली तशी प्रोसेस काय, गाडी आल्यानंतर त्या गाडीची पण KYC होते, त्यानंतर शेतकऱ्याची पण KYC होते. मग आपला माल जो आधी मार्केटमध्ये माल विकल्यानंतर वजन होतं, तसं इथं माल खाली केल्यानंतर, कटिंग केल्यानंतर काटा होतो. मग त्यानंतर सकाळी त्याचं मार्केटिंग होतं. मग त्यानंतर जो बिल जे येणार आहे, आता समजा थोडक्यात तुम्हाला सांगतो मी, काटा आता किंमत केली, शेवटचा पर्याय झाला 135 रुपये किलो. मग ते आता तिथं काय होतं, 135 म्हणून तिथं लिहित नाहीत, 133, 132, 130, म्हणजे 4-5 रुपये कमी करून लिहितात. आणि काटा शेतकऱ्यांच्या देखत होत नाही, ते सगळा काटा शेतकऱ्यांच्या देखतच होतो. शेतकऱ्याचा ह्यात काही तोटा नाही.
हे बघा, इथे वेगवेगळ्या मार्केटमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने कामकाज होतं. आपण जर फ्रुटेक्स बद्दल बोलायचं म्हटलं तर आम्ही फ्रुटेक्स मार्केटमध्ये नेहमी ही काळजी घेतो की जो माल शेतकऱ्यांचा आलेला आहे त्या प्रत्येक मालाची योग्य भाव जाणं, योग्य भावात तो माल विकला जाणं ही आमची सर्वप्रथम जबाबदारी आहे. त्याचबरोबरीने शेतकऱ्याचं वजन जे आहे त्यामध्ये इथे कुठल्याही पद्धतीचं तुम्हाला काय वाटलं, वजनामध्ये काय गडबड वाटली किंवा तुम्हाला जे तुम्ही इथे आलाय त्यानंतर तुम्हाला इथे सर्व KYC process झाली, तुमची बँक अकाउंट दिलं, त्यामुळे कॅशचा इथे कुठल्याही पद्धतीचं काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. हां. होय होय. काहीच नाही.
तुम्हाला जे काही आहे ते सगळं समोरासमोर तुमच्या सगळं खात्यावरती पेमेंट येणार आहे, बरोबर?
समोरासमोर. हां, खात्यावरती झाले. हां. आणि मार्केटमध्ये कसं आहे, 2 रुपये कमिशन घेतात, इथं तसं 1 रुपयेच सगळं होतं आहे.
तर तुमचं ते
त्यामुळं आता तिथं मार्केटमध्ये व्यापारी काय करतात, गाडीवाल्याला कमिशन देतात. तसं इथं काहीच नाही आहे. म्हणजे सगळं जसं आहे तसंच आहे, जसा माल तसा रेट. त्यामुळे इथं काहीच अडचण नाही. सर्व शेतकऱ्यांनी इथे यावं अशी माझी नम्र विनंती आहे.
चला, खूप चांगलं वाटलं की तुम्ही या ठिकाणी चार शेतकऱ्यांना आमच्याबद्दल सांगाल आणि तुम्ही या ठिकाणी पुन्हा माल आणण्यास इच्छुक आहात.
ठीक आहे, अवश्य आणणार. हां.
तर ही सेवा करण्याची सर्व संधी शेतकऱ्यांनी आम्हाला द्यावी आणि फ्रुटेक्स सोलापूर मार्केटला आपला माल घेऊन यावा ही मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो. धन्यवाद.